साल दोन हजार पाच, ठिकाण उत्तर प्रदेशमधला मऊ जिल्हा. बातमी द्यायचं कारण दंगल. दोन समुदायांमध्ये उसळलेली ही दंगल इतकी तापली होती की लोक घराच्या बाहेर पडायला घाबरत होती. कधी कोण हल्ला करेल, कधी कोण गोळी मारेल, काहीच सांगता येत नव्हतं. पण त्याच वेळी मऊमधल्या रस्त्यांवर एक ओपन जीप आली, पुढं मागं माणसांचा गराडा घेऊन. पण लक्ष या गर्दीकडे जायचं नाही, लक्ष जायचं या उघड्या जीपमध्ये पठाणी घालून बंदूक घेऊन बसलेल्या एका माणसाकडे. या माणसाचं म्हणणं असायचं की दंगल थांबावी म्हणून मी बाहेर फिरतोय. पण व्हायचं उलट. हा माणूस जिथं जिथं जायचा तिथं तिथं दंगल भडकायची. कारण दंगल भडकवणाऱ्यांना माहीत होतं उघड्या जीपमधून फिरणारा माणूस आपल्या पाठीमागं उभा आहे. हा माणूस होता मुख्तार अन्सारी, पूर्वांचलचा मेन विलन. पूर्वांचल म्हणजे उत्तर प्रदेशच्या पूर्वेकडचा भाग. बॉर्डरमुळे पूर्वांचलचा भूगोल नेपाळला चिटकून आहे आणि इतिहास गुन्हेगारीला. कारण वासेपूर आणि मिर्झापूरचे पार्ट कमी पडतील इतकं रक्तरंजित राजकारण पूर्वांचलनं पाहिलंय. कोळसा, सत्ता, ठेकेदारी आणि वर्चस्वाच्या वादावरून मुख्तार अन्सारी या राजकारणातला सगळ्यात मोठा बाहुबली होता. अठ्ठावीस मार्चला त्याचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाल्याच्या बातम्या आल्या. पूर्वांचलमध्ये गर्दी जमली, अन्सारीच्या मृत्यूवर शंका उपस्थित व्हायला लागल्या, राजकारण तापायला लागलं आणि कित्येकांना आठवला मुख्तार अन्सारीचा भौकाल. ही स्टोरी मुख्तार अन्सारीच्या उदयाची, अस्ताची, दहशतीची आणि योगी आदित्यनाथ यांच्या विरुद्धच्या संघर्षाची. बाप का, दादा का, भाई का, सबका बदला लेगा रे तेरा फैजल असं म्हणत वासेपूरच्या फैजल खानची गुन्हेगारीमधली एंट्री त्याच्या कुटुंबाचा बदला घेण्यासाठी झाली होती. त्याचं कुटुंब रामाधीर सिंग या एका बाहुबलीनं संपवलेलं. पण मुख्तार अन्सारीचा इतिहास वेगळा होता. त्याचे आजोबा मुख्तार अहमद अन्सारी स्वातंत्र्यपूर्व काळात काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्याच्या आईचे वडील सैन्यात पराक्रम गाजवून महावीर चक्र मिळवणारे योद्धे होते. घरचं वातावरण निवांत होतं. मुख्तारला खेळात इंटरेस्ट होता. तो चांगला फास्ट बॉलर होता. लोकांना वाटायचं इंडियाकडून क्रिकेट खेळेल, स्पीडमध्ये पळायचा, त्यामुळे घरच्यांना वाटायचं ॲथलीट होईल. मुख्तारनं फास्ट बॉलरची लाईन घेतली, ॲथलीटचा स्पीड घेतला आणि वाट धरली गुन्हेगारीची. साल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. मुख्तार कॉलेजमध्ये शिकत होता. त्याचा एक मित्र होता साधू सिंह. या दोस्तानं मुख्तारची ओळख करून दिली मकनू सिंहच्या गँगशी. याच गँगमुळे मुख्तार अन्सारी हे नाव क्रिकेट टीमच्या लिस्टमध्ये नाही तर पोलिसांच्या एफ आय आर मध्ये आलं. त्याच्यावर पहिलाच गुन्हा हत्येचा नोंदवला गेला. ठेकेदार सच्चिदानंद राय यांची त्यांनी जागेवर जाऊन हत्या केली. वाटायला प्रकरण फक्त एका हत्येचं वाटतं, पण मुख्तारनं गुन्हेगारीत लाईन पकडली होती आणि स्पीडही. इथनं झालेली सुरुवात मुख्तारला एका गोष्टीपर्यंत घेऊन गेली. बडा फाटकच्या दारात पुन्हा जमलेली गर्दी.
गाझीपूरमधलं बडा फाटक हे अन्सारी कुटुंबाचं घर. इथं मुख्तारचे आजोबा पंचायत भरवायचे. जसजशी मुख्तारची दहशत वाढायला लागली तशी पुन्हा एकदा बडा फाटकच्या पुढं गर्दी जमली. लोक आपल्या तक्रारी मांडू लागली. मुलीच्या लग्नाला पैसे हवेत, सासरचे त्रास देत आहेत, जमिनीचा वाद आहे, नोकरी हवी, कित्येक तक्रारी असायच्या आणि मुख्तार अन्सारी सगळ्यांना मदतही करायचा. साहजिकच या बडा फाटकच्या अंगणात उभा असणारा सहा फूट दोन इंच उंचीचा, डोळ्यावर सोनेरी काड्यांचा चष्मा, पीळ दिलेली मिशी अशा रूपात एका हातानं सलाम करणारा मुख्तार अन्सारी बनला रॉबिनहुड बाहुबली, ज्याची मुख्य ओळख होती शेरे मऊ. पण रॉबिनहुड डॉन ही मुख्तारची इमेज फक्त ट्रेलर पुरती, मेन स्टोरीतलं कॅरेक्टर वेगळं. त्याची पहिली बाजू गुन्हेगारीची. मुख्तार अन्सारीवर हत्येचे आठ गुन्हे दाखल होते. या हत्या साध्या माणसांच्या नव्हत्या. त्याने टार्गेट केले कोळशाचे व्यापारी, राजकारणातले प्रतिस्पर्धी आणि गँगवॉरमधले शत्रूही. यातल्या गाजलेल्या घटना होत्या कोळशाचे मोठे व्यापारी नंदकिशोर रुंगटा यांची हत्या. रुंगटा यांचं त्यांच्या ऑफिसमधून अपहरण करण्यात आलेलं. त्यांच्या सुटकेसाठी मुख्तारनं तगडी रक्कम मागितली, ज्यातली थोडी त्याला मिळाली, पण रुंगटा ना घरी पोचले आणि ना त्यांचा मृतदेह. बातमी एवढीच आली की मुख्तारच्या सांगण्यावरून रुंगटा यांचा मृतदेह ठिकाणी लावण्यात आला. कृष्णानंद राय यांची हत्या तर तीन वर्ष वाट बघून करण्यात आली. भाजपच्या राय यांनी दोन हजार दोन मध्ये मुख्तारचा भाऊ अफजल अन्सारीला तो पाच टर्म जिंकून येत असलेल्या सीटवर विधानसभेला हरवलं. मुख्तारनं दोन हजार पाच मध्ये राय यांची हत्या घडवून आणली, दिवसाढवळ्या, भर गर्दीत आणि तेही स्वतः जेलमध्ये बसून. बातम्या अशा आल्या होत्या की या हत्येवेळी पाचशे राऊंड फायर झाल्या, राय यांना गोळ्या लागलेल्या सदुसष्ट. पुढे जाऊन अवधेश राय हत्या, कपिल सिंह यांची हत्या अशा कित्येक प्रकरणात मुख्तारचा थेट सहभाग असल्याचे आरोप झाले. त्याच्या प्रतिस्पर्धी गँगमधल्या ब्रुजेश सिंहनं मुख्तारवर रेल्वे क्रॉसिंगवर असताना गोळीबार केला. इथेही पाचशे पेक्षा जास्त राऊंड फायर झाल्याची चर्चा झाली. मुख्तारच्या गाडीची चाळण झाली, त्याचे दोन्ही बॉडीगार्ड संपले. टिकून राहिला तो फक्त मुख्तार अन्सारी. लोकल केबल चॅनलला हातात बंदूक घेऊन मुलाखती देणं, यातून पसरलेल्या दहशतीच्या जोरावर कोळशाचा व्यापार, ठेकेदारी आणि खंडणी या तिन्ही गोष्टींवर पूर्ण होल्ड आणत सामान्य लोकांच्याच नाही तर सरकारच्या जमिनी आणि सरकारच्या कंट्रोलमधले तलाव यांच्यावरही ताबा मारत मुख्तार अन्सारी पूर्वांचलचा सगळ्यात मोठा गुन्हेगार बनला. पण हे गुन्ह्यांचे डाग मुख्तारच्या कपड्यांवर उठून दिसायचे, कारण त्याच्या अंगावर खादी आली, राजकारण्यांची खादी. त्याच्या स्टोरीची दुसरी बाजू आमदार मुख्तार अन्सारी. खरं तर मुख्तारचे वडील कम्युनिस्ट पार्टीचे नेते होते. त्याचा भाऊ आमदार म्हणून निवडून येत होता. गाझीपूर, मऊ हा सगळा पट्टा त्याच्या कुटुंबाच्या कंट्रोलमध्ये होता. त्यात मुख्तारची दहशत अन्सारी कुटुंबाची ताकद आणखी वाढवत होती. पण नव्वद सालाच्या आसपास मुख्तारच्या मागं पोलीस लागले. धरपकड व्हायची, तो निसटायचा. त्यामुळं स्वतःला कायमचं सेफ करायचा रस्ता त्याला सापडला तो म्हणजे राजकारण.
एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यानं पहिल्यांदा निवडणूक लढवली. सगळ्या मऊमध्ये शेरे मऊ मुख्तार अन्सारी असे फ्लेक्स लागले. बसपाचं तिकीट होतं, मतदारांमध्ये भीती होती आणि मुख्तार आमदार म्हणून निवडून आला. त्यानंतर पुढच्या चार टर्म दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा मऊचा आमदार मुख्तार अन्सारी हे समीकरण बदललं नाही. तो कधी बसपाकडून लढला, कधी स्वतःचा पक्ष कौमी एकता दलमधून, कधी अपक्ष म्हणून, पण निवडून मात्र येत राहिला. चिन्ह, पक्ष, प्रचार हा विषयच नव्हता. मुख्तार अन्सारी उभा राहिलाय म्हणजे निकाल ठरलेला होता. यात बाहुबलींना मोठं करणारं उत्तर प्रदेशचं तत्कालीन राजकारण मुख्तारला फायद्याचंच ठरत होतं. पण बाहुबली निवडून येण्यापुरते आणि निवडून आणण्यापुरते मर्यादित राहत असताना मुख्तार राजकारण कंट्रोल करायला लागला जेलमध्ये बसून. मुख्तार अन्सारी वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये मिळालेल्या शिक्षांमुळे दोन हजार पाच सालापासून जेलमध्ये होता. उत्तर प्रदेश, गुजरात, पंजाब आणि पुन्हा उत्तर प्रदेश असा त्याचा जेलमधला प्रवास राहिला. पण दबदबा कमी झाला नाही. मुख्तार अन्सारी मागची एकोणीस वर्ष जेलमध्ये होता. पण म्हणून कैद्यांचे पांढरे कपडे, वाढलेले दाढीचे खुंट, जेलमधलं अन्न खाऊन खंगलेलं शरीर असलं काही इमॅजिनही करू नका. कारण जेलमधला मुख्तार ही स्टोरीची तिसरी बाजू, सिस्टीम कंट्रोल करण्याची. मुख्तारनं सिस्टीमला आव्हान देण्याची सुरुवात कोर्टात आपल्या विरुद्ध बोलू शकतील असे साक्षीदार पोचणारच नाहीत याची काळजी घेऊन केली होती. पण जेलमध्ये आल्यावर त्यानं सिस्टीमच कंट्रोल करायला सुरुवात केली. मुख्तारला जेलमधून आपलं गुन्हेगारीचं कार्टेल आणि राजकारण दोन्ही मॅनेज करायचं होतं, पण दोन्ही गोष्टी लोडच्या नव्हत्या. एकतर त्यानं पूर्वांचलमध्ये पैसे घेऊन गोळीबार करतील अशी माणसं तयार केलेली. स्वतः मुख्तार बंदुकीच्या इशाऱ्यावर दहशत माजवायचा. तो जेलमध्ये असताना त्याच्या माणसांनी हेच काम सुरू ठेवलं. राजकारणात तर त्याचं नुसतं नावच पुरेसं होतं. जेलमध्ये त्याच्यासाठी स्पेशल बराक होती, बसायला एक खुर्ची होती, कारण इथं मीटिंगला माणसं यायची. जेलमधून त्यानं कित्येक प्लॅन आखले, आपल्या विरोधात जाणाऱ्यांच्या हत्या घडवून आणल्या आणि तीन वेळा जेलमधूनच निवडूनही आला. त्याचा जेलमधला रुतबा एवढा होता की त्याच्या बडा फाटक घराची जागा जेलच्या बराकीच्या छोट्या दारानं घेतली आणि मदत मागायला येणाऱ्या सामान्य नागरिकांची सरकारी अधिकाऱ्यांनी आणि गुन्हेगारांनी त्याला बांदा जेलमध्ये शिफ्ट करण्यात आलं तेव्हा त्याच्या माणसांनी जेलच्या आजूबाजूची सगळी घरं भाड्यानं घेतली. इतका कंट्रोल त्यानं जमवलेला. दोन हजार सतरा सालापर्यंत मुख्तारचं गुन्हेगारीतलं आढळ स्थान कायम होतं. खादीच्या पांढऱ्या कपड्यात राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान करतानाचा मुख्तारचा फोटो मुख्तार अन्सारी स्वतःच सिस्टीम बनलाय हे दाखवायला पुरेसा होता. मिर्झापूरमध्ये कालीन भैयाचा एक डायलॉग आहे, डर की यही दिक्कत है, कभी भी खतम हो सकता है.
हाच डायलॉग मुख्तार अन्सारीनं अनुभवला. दोन हजार सतरा नंतर सुरू झाला मुख्तारचा डाऊनफॉल, ज्याचं कारण ठरले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. सत्तेत आल्यापासून आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशमधल्या गुंडाराजला रडारवर घेतलं. गँगस्टर ऍक्ट अंतर्गत कित्येकांची दहशत आणि ताकद संपवली. त्यातलाच एक होता मुख्तार अन्सारी. मुख्तारनं केलेलं अनधिकृत बांधकाम उद्ध्वस्त करण्यात आलं. त्याच्या संपत्तीवर, बंगल्यावर बुलडोझर फिरला. त्यानं बेकायदेशीररित्या जमा केलेली संपत्ती जप्त करण्यात आली. स्वतः पाचटर्म आमदार, भाऊ खासदार, कुटुंब राजकारणात प्रचंड दहशत, असं सगळं नेटवर्क असूनही मुख्तारच्या साम्राज्याला हादरा बसला. तो इतका बॅकफुटवर गेला की दोन हजार बावीसला त्यानं निवडणूक लढवलीच नाही. या कारवाईमुळं त्याची संपत्ती कमी होत गेलीच. पण सध्या मुख्तारची बायको, जेलमधून पळून गेलेला मुलगा, त्याला मदत करणारी सून फरार आहेत. धाकटा मुलगा कासगंजच्या तुरुंगात आहे. या सगळ्याचा फरक नेमका काय पडला हे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर मुख्तार अन्सारीच्या बडा फाटक या किल्ल्याकडे जाणारा रस्ता आजही तोच आहे. बदलली आहे ती आजूबाजूची परिस्थिती. तिथं आता पडक्या, काम थांबलेल्या आणि सील झालेल्या इमारती आहेत. मुख्तार अन्सारीची दहशत संपल्याच्या खुणा म्हणून. मुख्तार अन्सारीच्या या स्टोरीला योगी आदित्यनाथ यांच्याशी झालेल्या संघर्षाचाही अँगल आहे, जो बघायला आपल्याला जावं लागतं दोन हजार पाच मध्ये. दंगलीचा माहोल, उघडी जीप, त्यातला मुख्तार अन्सारी, जिथनं ही स्टोरी सुरू झाली तोच सीन. मुख्तार जेव्हा राजकारणात आणि गुन्हेगारीत दोन्हीकडे टॉपला होता तेव्हा त्याला आव्हान देण्याची हिंमत कुणीही करत नव्हतं. पण इथेच एंट्री झाली योगी आदित्यनाथ यांची. मऊमधली दंगल शिगेला पोचलेली असताना गोरखनाथ मठाचे महंत योगी आदित्यनाथ यांनी मऊमध्ये जायचं ठरवलं. त्यांच्यासोबत दहा बारा गाड्यांचा ताफा होता. पण मऊ जवळ आलं तोपर्यंत या गाड्यांची संख्या झाली जवळपास दीडशे. पण मऊच्या सीमेवर पोलिसांनी आदित्यनाथ यांना थांबवलं, त्यांना परत पाठवण्यात आलं. तिकडं दंगल धुमसतच राहिली. या सगळ्याला तीन वर्ष गेली आणि आदित्यनाथ यांनी मुख्तार अन्सारीला आव्हान दिलं. त्याच्या भागात हिंदू युवा वाहिनी सुरू केली. दोन हजार आठ मध्ये पुन्हा एक रॅली निघाली, दोनशे फोर व्हीलर असलेली. आझमगडमध्ये गाड्यांचा ताफा रस्त्यावर आला, बघायला गर्दी जमली. दृश्य तसं नेहमीच होतं, पण या ताफ्यात मुख्तार अन्सारी नाही, योगी आदित्यनाथ होते. पण त्यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली. हा हल्ला मुख्तारनंच घडवून आणला असा आरोप आदित्यनाथ यांनी केला. त्यांनी आपल्या भाषणांमध्ये मुख्तारला थेट चॅलेंज द्यायला सुरुवात केली. पहिल्यांदाच मुख्तारला कुणीतरी त्याच्या भागात येऊन जाहीर आव्हान देत होतं. आदित्यनाथ यांची लोकप्रियता वाढू लागली, पण मुख्तार आपली दहशत टिकवून होता. पण दोन हजार सतरा मध्ये राजकारण बदललं. योगी आदित्यनाथ नुसते सत्तेत आले नाहीत तर मुख्यमंत्री झाले. त्यांनी मुख्तारवर आणि इतर गुंडांवरही कारवाई करत चाप लावला.
पूर्वांचलचा सगळ्यात मोठा डॉन बॅकफुटवर गेला. आता मुख्तारच्या मृत्यूची बातमी आली असली तरी प्रकरण इतक्यात सुटलेलं नाही. त्यांना आठवडाभर आधीच आपल्याला खाण्यातून विष देण्यात येतंय असे आरोप न्यायालयाला लिहिलेल्या एका पत्रात केले होते. त्याच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणीही होते. मुख्तार अन्सारी मेला समजल्यावर लोक रस्त्यावर उतरले. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. मुख्तारला न्याय मिळावा अशी मागणी होती. तो आमच्यासाठी रॉबिनहुड होता अशा प्रतिक्रिया होत्या. या सगळ्या गोष्टी एकाच मुद्द्याकडे बोट दाखवत होत्या. मुख्तार संपला, त्याचं साम्राज्य संपलं, पण दबदबा नाही. कारण बुलडोझर आणि एन्काउंटर पॅटर्नमुळे उत्तर प्रदेशच्या गुन्हेगारीला आळा बसला असला तरी पूर्वांचलचा भौकाल पूर्णपणे संपलेला नाही. म्हणूनच मुख्तार अन्सारीच्या मृत्यूनंतर बदललेलं वातावरण, आक्रमक झालेलं त्याचं कुटुंब आणि ऍक्टिव्ह झालेल्या जुन्या गँग हे चित्र एकच शंका उपस्थित करतं, हा स्टोरीचा दी एंड की नव्या पिक्चरची सुरुवात.